कवलेवाडा शेतशिवारात वाघाने महिलेची शिकार केली आणि वाघाने मृतदेहाजवळच ठिय्या मांडला. हा प्रकार बघण्यासाठी नागरिकांची घटनास्थळी एकच गर्दी जमली होती. भंडारा तालुक्यातील कोका वन्यजीव अभयारण्याच्या बफर क्षेत्रातील आमगाव दिघोरीजवळील कवलेवाडा शेतशिवारात वाघाने हल्ला चढवीत एका महिलेला ठार केल्याची घटना दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. नंदा किसन खंडाते, वय 45 वर्षे, राहणार कवलेवाडा असे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या महिलेचे नाव आहे. विशेष म्हणजे भंडारा तालुक्यातील ही एकाच आठवड्यातील दुसरी घटना आहे. दिनांक 24 जानेवारी रोजी माटोरा येथील राजेश सेलोकर या शेतकऱ्याला वाघाने हल्ला चढवीत ठार केले होते. त्यानंतर आज पुन्हा वाघाने हल्ला चढवीत महिलेची शिकार केल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. वाघाने महिलेला ठार करून महिलेच्या मृतदेहाशेजारीच ठिय्या मांडला असून रात्री 8 वाजतापर्यंतही वाघ झुडपात बसून होता आणि या घटनेची माहिती परिसरातील ग्रामस्थांना होताच ग्रामस्थांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती.